जगाच्या मालकालाच माहिती. खाऊन कुणाचा आजपर्यंत मामाने बुडवलं नाही मामांचा हात देण्यासाठी. तर मामा एकदा आनंदी असताना मामा बोलायला लागले. एक दोन जवळचे भक्त होते, त्या भक्ताचं नाव होतं मारुती गुंडू घाटके, राहणार कोलेवाडी, तालुका कागल. या जवळच्या भक्ताला सांगितलं आणि त्याला सुद्धा सांगितलं याची वाच्यता कुठेही करू नको. त्यानं सुद्धा मामांच्या समाधीनंतर ही गोष्ट भाविक भक्तांना सांगितली. मंडळ, असा देव जगाचा मालक बाळूमामा. तर बेळगाव बागलकोट हम रस्त्यानं मामा एकदा चाललं होतं. जात असताना वाटेमध्ये एक साबरा नावाचं गाव आलं. त्या साबरा गावाच्या नावामध्ये अत्यंत गरीब धनगर राहत होता. विचार करा मंडळी, नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वीचा काळ. त्यावेळेस त्या गरीब धनगराला एक हजार रुपयाचं कर्ज झालं होतं. सावकाराचं देणं होतं, जमीन सावकाराकडे घाण ठेवलेली होती. काय करावं सुचत नव्हतं. विचार करा, नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वी एक हजार रुपये म्हणजे आत्ताचे कमीत कमी दहा पंधरा लाख रुपये असतील, जास्त असतील. एवढं कर्ज त्या गरीब धनगराला झालं होतं. काय करावं सुचत नव्हतं. पाहुणे रावळे कोण मदतीला येत नव्हते, काहीच सुचत नव्हतं. तर असंच या जगाचा मालक ब्रह्मांड नायक बाळूमामा त्या साबरा गावामधून पूर्व दिशेला बकऱ्यांच्या पाठीमागे झपाझप झपाझप पावलं टाकत टाकत चालले होते. वाऱ्यासारखी बातमी पसरली, अरे जगाचा मालक बाळूमामा आपल्या गावामध्ये आलाय. या गरीब धनगरानं ऐकलं, अरे देव आलाय, देव आलाय, पळत सुटला आणि मामांच्या पायावर लोटांगण घातलं. देवा, अहो मामा, मला एक हजार रुपये.